गुरुवर्य विवेकानंद वास्कर फंड यांच्या सहकार्याने व श्रावणवारी दिंडी सोहळा हेरवाड यांच्या संयोजनाने प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात हेरवाड ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावणवारी पायी दिंडी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी मोठ्या उत्साहात प्रस्थान झाली. गावातील आबालवृद्धांनी उपस्थित राहून पायी दिंडी शुभेच्छा दिल्या. दरम्यान श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन व शारपड मुक्तीचे जनक उद्यान पंडित गणपतराव पाटील, दिलीप शिरढोणे यांच्यासह मान्यवरांनी दिंडीत शुभेच्छा दिल्या. वारी म्हणजे एक अनोखा अनुभव आहे. वारीमध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण मिळते. वारीत कोणताही भेदभाव नसतो. मूल्यसंस्कारांची बीजे वारीमध्येच रुजवली जातात, असे प्रतिपादन हेरवाडच्या माजी सरपंच सौ चंद्रकला पाटील यांनी केले. पायी दिंडी वारीमुळे हेरवाड गावात धार्मिक व आध्यात्मिक वातावरण निर्माण होण्यास मदत झाली असून अनेक युवक व्यसनमुक्त झाले आहेत. याचा सार्थ अभिमान वाटत असल्याचे प्रतिपादन दिलीप बाळगोंडा पाटील यांनी यावेळी केले. दरम्यान श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे सामूहिक आरती करण्यात येऊन दिंडी मार्गस्थ झाली. कळंबी, कुची, जुनोनी, वाटंबरे, खर्डी या ठिकाणी मुक्काम असणार आहे. बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी पंढरपुरात पोहोचणार. चंद्रभागा स्थान दर्शन व नगरप्रदक्षिणा कलाप्रसाद करून दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी हेरवाड येथे ही दिंडी परतणार आहे. दिंडी सोहळ्याचे संयोजन श्री दिलीप बाळगोंडा पाटील, बाळासो परीट व रमेश माने यांच्यासह वारकरी भाविक सहभागी झाले आहेत. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय दिसून आली. या न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी युनुस लाडखान.